त्याला संपवल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचा निश्चय एकानं केलाय, तर त्याला संपवल्याशिवाय दाढी करणार नाही अशी एक खूणगाठ एकानं बांधली आहे. कराड गीते या दोघांमध्ये खरं तर हे वादंग पेटलंय. एकमेकांच्या जीवावर हे दोघं का उठलेत? walmik karad इतक्या दिवसापासून पायात चप्पल का घालत नाही, तर गीते इतक्या दिवसापासून दाढी वाढून का फिरतो आहे? काय या सगळ्याच्या पाठीमागचं मॅटर? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad, विष्णू साठे, सुदर्शन घुलेसह इतर 4 जण बीडच्या कारागृहात आहेत. बीडमधील तुरुंगात न्यायालयीन कोठडीत ते असून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सध्या त्यांच्यावरील दाखल खटल्याची सुनावणी सुरू आहे. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हे आरोपी तुरुंगात असताना दुसरीकडे आणखी एक खून प्रकरण राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे नेते baban gitte हा फरार असून त्याचे सहकारी असलेल्या mahadev gite याचं सध्या तुरुंगात असल्याचं कळतं आहे. आणि हे सगळं मॅटर असं घडत असताना walmik karad आणि baban gitte यांच्यात स्थानिक गँगवार असल्याचं आज त्यांच्या वादातून walmik karad आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण सुद्धा करण्यात आल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. मात्र walmik karad आणि baban gitte यांच्यातील वादाचं नेमकं कारण काय आहे? walmik karad चप्पल न घालण्याचं आणि गीतेचं काय नेमकं कनेक्शन आहे? baban gitte दाढी न करण्याचं कनेक्शन नेमकं काय आहे? इतक्या दिवसापासून दाढी वाढवून तो का फिरतोय? walmik karad गेल्या काही दिवसापासून पायात चप्पल घालत नाहीये. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीपासूनच तो पायात चप्पल घालत नसल्याची चर्चा बीडमध्ये आहे. त्यामागील कारण हे walmik karad आणि baban gitte यांच्यातील वाद असल्याचं कळतंय. त्यामुळं गेल्या अनेक दिवसापासून त्याच्या फोटो आणि रीलमध्ये तो अनवाणी पायानं फिरताना पाहायला मिळतोय. वाल्मिकने बबन गीतेला संपवल्याशिवाय आपण चप्पल घालणार नाही असा निश्चय केला आहे तेथील स्थानिक लोक असं सांगतायत आणि त्याच्यातनं हे सगळं समोर येत आहे. baban gitte सध्या आंधळे खून प्रकरणात फरार आहे, पण आंधळे खून प्रकरणात आपणास वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गुंतवण्यात आल्याचं बबन गीतेचं म्हणणं आहे. त्याचबरोबर बबन गीतेनेही वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय आपण दाढी करणार नाही ही खूनगाठ बांधल्याची काही स्थानिकांकडनं खरं तर माहिती सांगण्यात येते. हे दोघांमधलं गँगवार कधीपर्यंत चालणार आहे? एकमेकांच्या साठी घेतलेल्या शपथा एकमेकांना संपवणार आहेत का? नेमकं या सगळ्या गोष्टीचा शेवट काय होईल ही सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.